वेगवेगळ्या दैनिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती, बातम्यांचं विश्लेषण, बातम्यांमागची बातमी या कार्यक्रमाच्या माध्यमाने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि त्याच अनुषंगाने आजच्या फ्रंट पेजची सुरुवात आपण गोवन वार्ता या प्रुडंट मीडियाच्या मराठी दैनिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांपासून सुरू करूया. आजच्या गोवन वार्तामध्ये जी पान 1ची हेडलाईन बातमी आहे ती हणजूण येथील 175 आस्थापनांना टाळे ठोका, मुंबई उच्च न्यायालयाच्या goa खंडपीठाचा आदेश. आपल्याला माहीतच आहे की गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीनं उत्तर गोव्यातल्या वेगवेगळ्या किनारी भागात जी बेकायदा बांधकामं उभी राहिलेली आहेत आणि ही बांधकामं ही NDZ no development zone विकासबाह्य क्षेत्रात ही बांधकामं करण्यात आलेली आहेत आणि या बांधकामांचा जो विषय आहे तो वेगवेगळ्या माध्यमातून कोर्टासमोर जेव्हा आला, खंडपीठासमोर जेव्हा आला, त्यावेळेला खंडपीठाने त्याची गंभीर दखल घेतली आणि या प्रकरणाच्या सुनावणीतून एक एक भयानक अशा गोष्टी बाहेर पडताना आपल्याला दिसून येत आहेत. आता या सगळ्या बेकायदा बांधकामांना ज्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत, मग स्थानिक स्वराज्य संस्थापासून म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतीपासून ते सरकारापर्यंत सगळ्या सरकारी यंत्रणांकडून या बेकायदा बांधकामांना संरक्षण मिळत असल्याचंही या सुनावणीच्या दरम्यान दिसून आलेलं आहे. आणि त्याचमुळे मुंबई हायकोर्टाच्या goa खंडपीठानं या बेकायदा गोष्टीवरती, या बेकायदा बांधकामावरती जोरदार टोला लगावलेला आहे आणि सरकारला, सरकारी यंत्रणांना या विरोधात कारवाईचे सक्त निर्देश आणि सक्त आदेश दिलेले आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी पेडणे तालुक्यातील हरमल गिरकरवाडा या प्रभागात अशाच पद्धतीनं किनारी भागात बेकायदा बांधकामांचा विषय खंडपीठासमोर आला होता आणि त्यासंबंधीची कारवाई सुरू झाली. त्याच्यानंतर आता हणजूण येथील या बेकायदा बांधकामांचा विषय काल खंडपीठासमोर आला आणि त्याच अनुषंगाने 175 आस्थापनांना टाळे ठोठावण्याचा निर्णय हा खंडपीठाने दिलेला आहे. CRZ कायद्याचं उल्लंघन आणि त्याचबरोबर NDZ no development झोनमध्ये कुठल्याही पद्धतीचं बांधकाम करता येत नाही, एवढं असूनही या NDZमध्ये अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं कमर्शियल व्यापारी संकुलं, व्यावसायिक आस्थापनं त्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. CRZ कायद्यात पारंपरिक मच्छीमार बांधवांना संरक्षण देण्यात आलेलं आहे, परंतु याच पारंपरिक मच्छीमार बांधवांच्या संरक्षणाच्या आड अशा पद्धतीनं ही व्यावसायिक आस्थापनं उभारण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने कोट्यावधी रुपयांची बेकायदा उलाढाल या एकूणच बांधकामाच्या निमित्तानं होताना आपल्याला दिसत आहेत. या विषयीचा, या CRZ विषय आणि याचबरोबर या NDZ बांधकामासंबंधीचा विषय अलीकडे झालेल्या अर्थसंकल्पीय विधानसभा अधिवेशनातही आला होता, परंतु त्यावेळेला सरकारकडून या बेकायदा बांधकामावरती कारवाई करण्याचं सोडून ज्या लोकांनी, ज्या RTI कार्यकर्त्यांनी या संबंधीच्या याचिका दाखल केलेल्या आहेत त्यांना कुठेतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता दुसरीकडे सरकार हा जो CRZचा विषय आहे किंवा NDZचा विषय जो आहे तो कुठेतरी दिल्लीत जाऊन केंद्र सरकारकडे त्यासंबंधी बोलणी करून कुठेतरी या लोकांना संरक्षण मिळवून देता येईल का यासाठीही प्रयत्न करू असं सरकारनं सांगितलेलं आहे. आता मुळात आपल्याला जर अशा पद्धतीनं किनारी भागांचं जर संरक्षण करायचं आहे तर मग कायद्याच्या बाबतीत आपल्याला काटेकोरपणे या कायद्यांचं पालन होणं गरजेचं आहे. आता हे सगळी आस्थापनं किंवा ज्या लोकांनी ही बेकायदा बांधकामं केलेली आहेत ते सगळीच लोक गोंयकार आहेत का किंवा हे सगळेच लोक स्थानिक आहेत का याचाही पडताळा करणं गरजेचं आहे. स्थानिक लोकांना त्यांच्या उदरनिर्वाहाचा विस्तार करणं म्हणजे केवळ मच्छीमार बांधव जरी असले तरी त्यांनी केवळ मच्छीमार व्यवसायातच राहावं, पर्यटनाच्या अनुषंगाने आपल्याला तिथं व्यावसायिक संधी त्यांनी घेऊ नये असं अजिबात नाही. परंतु ज्या पद्धतीनं ही बेकायदा बांधकामं या ठिकाणी झालेली आहेत ती जर आपण बघितली तर कुठेतरी उघडपणे सरकारी वरदहस्ताशिवाय हे सगळं घडताच शक्य नाही अशा पद्धतीची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. गोवन वार्तानं आजच्या या बातमीच्या अनुषंगाने दोन गुगल फोटो दिलेले आहेत. याच्यामध्ये हणजूण किनारा 2010 साली आणि हणजूण किनारा 2023 साली, म्हणजे 2010 सालचा जर आपण गुगल फोटो जर बघितला तर आपल्याला पूर्णपणे नितळ अशा पद्धतीचा तो समुद्र किनारा दिसून येईल. परंतु 2023चा जर आपण गुगल मॅप किंवा गुगल फोटो जर बघितला तर कशा पद्धतीनं हा किनारा व्यापलेला आहे हे देखील आपल्या लक्षात येतं. अशाच पद्धतीनं या सगळ्या अनुषंगाने CRZचा कायदा किंवा NDZमध्ये झालेली बेकायदा बांधकामं हा केवळ हरमल आणि अंजूनचाच विषय नव्हे तर आता हळूहळू गोव्यातल्या पूर्ण उत्तर ते दक्षिण गोव्यापर्यंतच्या सगळ्या किनारपट्टीतल्या अशा पद्धतीच्या बांधकामांचा विषय हा कोर्टासमोर येणार आहे आणि त्याच अनुषंगाने सरकारला कारवाई करणं भाग पडणार आहे. आता विषय असा आहे की आता आगामी लोकसभा निवडणुका आहेत. या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारला कुठेतरी या लोकांना आपण संरक्षण देतोय असा भास निर्माण करणं गरजेचं आहे. त्यामुळे एकीकडे कोर्टाकडून दिलेले निर्देश आणि दुसरीकडे सरकारी यंत्रणाकडूनच त्या निर्देशांची कार्यवाही किंवा कारवाई करण्यासंबंधीचा जो विषय आहे तो खूप मजेशीर ठरणार आहे. आता हा जो अंजुणेचा विषय आहे या अंजुणेच्या विषयामध्ये 10 दिवसात कारवाई करून कृती अहवाल सादर करा असे निर्देश हायकोर्टानं BDOला दिलेल्या आहेत. आता 10 दिवसात BDOला या 175 आस्थापनांना टाळे ठोठवावे लागणार आहेत. त्यामुळे साहजिकच त्याचे राजकीय परिणाम होणार आहेत, स्थानिक लोकांमध्ये असंतोष निर्माण होणार आहे, साहजिकच स्थानिक आमदार असंतोष होणार आहे. स्थानिक आमदार जे आहेत ते भाजपाचे असल्याकारणाने साहजिकच हा विषय सरकारकडे येणार आहे. त्यामुळे सरकार नेमकं याविषयी काय धोरण अवलंबतं हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आता याच अनुषंगाने आणखी एक उदाहरण जर द्यायचं झालं तर अलीकडेच विधानसभेत TCP amendment एक कायदा, एक दुरुस्ती विधेयक संमत करण्यात आलं आणि या दुरुस्ती विधेयकामध्ये काय तरतूद आहे, तर या दुरुस्ती विधेयकामध्ये अशी तरतूद आहे की चीफ टाउन प्लॅनर जो आहे तो रिजनल प्लॅन आणि ODP या दोन्हीमध्ये आवश्यकतेप्रमाणे गरजेप्रमाणे बदल करू शकतो. आता रिजनल प्लॅन किंवा ODP तयार करत असताना त्या अनुषंगाने योग्य बांधकामांचं योग्य पद्धतीचं नियोजन, पर्यावरणाचं रक्षण, वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करूनच हे आराखडे तज्ज्ञांच्या मदतीनं तयार केले जातात. आता त्या आराखड्यातही बदल करण्याचे जर अधिकार चीफ टाउन प्लॅनरला त्या कायद्याअंतर्गत जर प्राप्त झाले, याचा अर्थ ज्या ज्या जमिनी, जी जी क्षेत्र आपण संरक्षित म्हणून ठेवलेले आहेत त्या क्षेत्रातही अशा पद्धतीनं बांधकामांना परवानगी मिळणार काय, हा त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे. TCP मिनिस्टरांनी विधानसभेत स्पष्ट केलं होतं की कुठल्याही पद्धतीत NDZ no development zone किंवा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये कुठलेही बदल केले जाणार नाहीत. परंतु हे प्रकार जर आपण बघितले तर मुळात NDZ आणि इको सेन्सिटिव्ह झोन आता शिल्लक राहिले आहेत की नाही याची पडताळणी कोण करणार आहे? कारण हे जर बघितलं आपण हरमल आणि अंजुणेचे जर प्रकरण बघितलं तर पूर्णपणे जो NDZ zone आहे, नो डेव्हलपमेंट झोन आहे, तो पूर्णपणे अशा बांधकामांनी व्यापून टाकलेला आहे. त्यामुळे या अनुषंगाने, बांधकामांच्या अनुषंगाने आणि विशेष करून किनारी भागातील बांधकामाच्या अनुषंगाने सरकारला आत्ताच काळजी घ्यावी लागणार आहे. ही जर परिस्थिती हाताबाहेर गेली तर त्याची झळ गोव्याच्या पर्यटनालाही बसणार आहे, गोव्याच्या पर्यावरणालाही बसणार आहे आणि ते गोव्यासारख्या आपल्या छोट्या राज्याला अजिबात परवडणारं नाही. आता आणखी एक गोष्ट याच्यातनं एक खूपच गंभीर विषय या सगळ्या प्रकरणातून आपल्याला दिसून येतो, तो म्हणजे किनारी भागातली जी व्यावसायिक आस्थापना आहेत, जी विशेष करून पर्यटन उद्योगाशी संबंधित आहेत, तर अशा या बेकायदा आस्थापनामध्ये पर्यटक तिथं जाऊन राहत असतात. कुठल्याही पद्धतीची सुरक्षा उपाययोजना तिथं नाही. म्हणजे अग्निशमन दलाची त्यांना अग्निशमन दलाचा परवाना नाही, इतर ज्या सुरक्षेसाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या कुठल्याच गोष्टी तिथं राबवण्यात आलेल्या नाही. एखादी आपत्कालीन घटना जर घडली तर तिथे अग्निशमन दलाचा बंब देखील पोहोचू शकत नाही, पोलिसांची गाडी देखील तिथं पोहोचू शकणार नाही. अशा पद्धतीच्या या व्यावसायिक आस्थापनामध्ये जेव्हा पर्यटक विश्वास ठेवून तिथं जातात राहण्यासाठी आणि आपण पर्यटन उद्योगाचा मोठा उदो उदो करतोय, हे जर सगळे प्रकार बघितले तर आपण पर्यटकांच्या जीवाशी तर खेळ करत नाही ना, हा प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे आणि या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे. कारण ज्या पद्धतीनं आपण पूर्णपणे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती पर्यटनासंबंधी एक विश्वासार्हता निर्माण केलेली आहे, या विश्वासार्हतेला कुठेतरी या गोष्टीमुळे खेद किंवा त्या विश्वासार्हताला डाग लागता कामा नये आणि त्याचमुळे ही पर्यटकांच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारचीच राहणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे सरकारला लक्ष द्यावं लागणार आहे. दुसरी आपण गोवन वार्ताची महत्त्वाची बातमी जी पान 3 वरती म्हणजे जणू पान 1च्याच अनुषंगाने अशा पद्धतीनं डिझाईन केलेलं हे पान 3 आहे. त्याच्यात आणखी एक महत्त्वाची बातमी जी आहे ती म्हणजे हेल्मेट परिधान न केलेल्या 236 दुचाकी स्वारांचा मृत्यू. कालच आपण अपघातासंबंधीची बातमी बघितली होती की कशा पद्धतीनं गेल्या 2 वर्षात किती रस्ते अपघात बळी गेलेत. आता जी ट्रॅफिक police म्हणा किंवा वाहतूक नियमांचं उल्लंघन करणारे म्हणा किंवा ट्रॅफिक रोड सेफ्टीच्या बाबतीत जे जे लोक कामं करतात त्यांचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणात वाहन चालक जे आहेत ते सुरक्षेच्या उपाययोजना न आखता वाहन हाकतात, वाहन चालक परवाना नसताना वाहने हाकतात, हेल्मेट परिधान न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात दुचाकी स्वारांचा मृत्यू होतो असाही दावा ते करतात आणि तो दावा या आकडेवारीतून स्पष्ट होतो. हेल्मेट परिधान न केलेल्या 236 दुचाकी स्वारांचा मृत्यू. हेल्मेट सक्ती कायद्याने आहे, केवळ एक ड्रायव्हरलाच नव्हे तर स्कूटर किंवा दुचाकी चालवणारा आणि त्याच्या मागे बसणाऱ्यालाही हेल्मेट सक्ती आहे, परंतु त्याचं पालन केलं जात नाही. प्रॅक्टिकली त्याच्यात अनेक डिफिकल्टी जरी असल्या तरी ज्या अर्थी आपण दुचाकी चालवतो त्या अर्थी किमान दुचाकी चालवणाऱ्यांना तरी हेल्मेट परिधान करणं सक्तीचं आहे आणि त्यांनी परिधान करणं गरजेचं आहे, तरच या पद्धतीचे अपघात किंवा हे रस्ते अपघात आपण टाळू शकतो. आणि ही आकडेवारी जी आहे ती आकडेवारीच या अनुषंगाने जी वास्तव आहे त्या वास्तवाचं दर्शन आपल्याला घडवतं आणि त्याचमुळे या अनुषंगाने मला वाटतं आता ट्रॅफिक police आणि पोलिसांनी या हेल्मेट संबंधीच्या नियमाचं काटेकोरपणे पालन होण्यासाठी कारवाई करणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांनी आता कारवाई करणं भाग आहे. गोवन वार्ताची आजची जी अँकर स्टोरी आहे ती अँकर स्टोरी देखील गोव्याचं एक भयावह चित्र आपल्याला दर्शवते. एकीकडे गोव्यातल्या किनारीपट्टीवरती बेकायदा बांधकामं, दुसरीकडे गोव्यात वाढणारे रस्ते अपघात आणि तिसरी तेवढीच गंभीर अशा पद्धतीची गोष्ट ती म्हणजे drugs तस्करी. 4 वर्षात 186 गोमंतकीयांना अटक.
म्हणजे यापूर्वी आपण केवळ बघत होतो की या drugs व्यवहारामध्ये कुठेतरी विदेशी पर्यटक किंवा विदेशी लोक, नायजेरियन लोक या ड्रग व्यवहारामध्ये आपल्याला दिसून येत होते. परंतु आत्ताचं जर आपण चित्र बघितलं तर या ड्रग व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात स्थानिक युवकांचा, स्थानिक तरुणाईचाही भरणा झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि गेल्या 4 वर्षात 186 गोमंतकीयांना या drugs प्रकरणामध्ये अटक झालेली आहे. आपण नेमकं कुठं चाललो आहोत, आपण नेमकं कुठल्या मार्गावरून पुढे जात आहोत हे पाहणं आता गरजेचं आहे. सरकारकडून गेल्या विधानसभेत जर आपण बघितलं तर सरकारकडून ज्या पद्धतीनं गोव्याच्या बाबतीत एक चित्र तयार केलं जात आहे, फील गुड अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जात आहे, परंतु वास्तव जर ही सगळी प्रकरणं जर आपण बघितली तर आपला नेमका प्रवास खरोखरच फील गुडच्या दिशेनं सुरू आहे की आपला प्रवास हा संकटाच्या किंवा धोक्याच्या दिशेनं सुरू आहे, याचा फेरविचार आपल्याला निश्चितच करावा लागणार आहे. गुन्हेगारी प्रकरणांचा छडा जवळजवळ 90 ते 95% या प्रकरणाचा छडा लागण्याची टक्केवारी आहे, परंतु तो गुन्हा घडून त्याचा तपास करण्याची ती प्रक्रिया आहे. गुन्हेच घडणार नाहीत किंवा गुन्हे कशा पद्धतीनं टाळता येतील याच्यावरही आपल्याला भर द्यावा लागणार आहे. उद्या गुन्ह्यांचा तपास 100% जरी लागला तरी तो गुन्हा होऊन गेलेला असतो, त्यामुळे गुन्हे होणार नाहीत. गुन्हे कशा पद्धतीनं टाळता येतील, कशा पद्धतीनं या drugs च्या या विळख्यातून आपल्या स्थानिक युवकांना बाहेर काढता येतील, कशा पद्धतीनं रस्त्यावरती बळी जाणाऱ्या या युवकांना कशा पद्धतीनं आपल्याला वाचवता येतील, आपले किनारी क्षेत्र कशा पद्धतीनं बेकायदा बांधकामापासून वाचवता येतील, या अनुषंगाने विचार होणं गरजेचं आहे. परंतु हे कुठलेही विषय कुठल्याही पद्धतीनं सरकारी पातळीवरती चर्चिले जात नाहीत. सरकारी पातळीवरती मात्र गोव्याचं भलं चाललंय, सगळे लोक सुखी समाधानी आहेत, सगळ्या लोकांना सरकारच्या वेगवेगळ्या योजना मिळत आहेत, सगळे लोक रामलल्लाच्या प्रार्थनेत, रामलल्लाच्या भजनात तल्लीन आहेत, अशा पद्धतीचं चित्र एकीकडे दाखवलं जातंय, निर्माण केलं जातंय आणि दुसरीकडे मात्र हे भयानक वास्तव्य गोव्याच्या बाबतीत अशा पद्धतीनं उघड होतंय. या अनुषंगाने जे विचारी लोक आहेत, जे विवेकी लोक आहेत, त्यांनी विचार करण्याची गरज आहे. तर अशा पद्धतीनं आजच्या गोवन वार्तामध्ये एकापेक्षा एक खूप चांगल्या बातम्या आपल्याला वाचायला मिळणार आहेत आणि निश्चितच वाचक या बातम्यांचं स्वागत करणार आहेत. आपण आता वळूया the Goan everyday या आपल्या प्रुडंट मीडियाच्या इंग्लिश दैनिकाकडे. तर या इंग्लिश दैनिकामध्ये the Goan एव्हरीडेमध्ये हेडलाईन बातमी जी आहे ती Pravah eyes amicable solution to vexed Mhadei water dispute. आपल्याला माहीतच आहे की म्हादई गोव्याची जीवनदायिनी, ज्याला आपण मांडवी नदी म्हणतो, तर ती म्हादई नदी जी कर्नाटकातून वाहत मांडवीपर्यंत येते, त्या म्हादईचा विषय हा गोव्यासाठी खूपच संवेदनशील अशा पद्धतीचा हा विषय आहे. या म्हादई नदीमुळेच अनेकांचं जीवन या म्हादई नदीवरती अवलंबून आहे आणि या म्हादई नदीचं पाणी ज्या पद्धतीनं कर्नाटक वळवू पाहतंय त्या पद्धतीनं जर कर्नाटक यशस्वी ठरला तर त्याचे गंभीर परिणाम गोव्याच्या भवितव्यावरती, गोव्याच्या जीवन पद्धतीवरती होणार आहेत. तर प्रवाह ही एक अशा पद्धतीची अधिकारिणी आहे ज्या अधिकारिणीकडून जो म्हादई ट्रिब्युनलने जो आदेश दिलेला आहे आणि ट्रिब्युनलने ज्या पद्धतीनं म्हादई पाण्याचं वाटप केलेलं आहे 3 राज्यांसाठी, त्याच्यात goa, कर्नाटका आणि महाराष्ट्र, या पाण्याचं वाटप योग्य पद्धतीनं ज्या पद्धतीनं ट्रिब्युनलकडून करण्यात आलेलं आहे त्या पद्धतीनं त्याची कार्यवाही होते की नाही याच्यावरती नजर ठेवण्याचं काम हे या प्रवाह या अधिकारिणीचं असणार आहे. त्याचबरोबर म्हादई पाण्याच्या अनुषंगाने जे जे प्रकल्प येणार आहेत त्या प्रकल्पांना मान्यता देण्याचाही अधिकार या प्रवाहाकडे असणार आहे. त्यामुळे प्रवाह हे जे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणावरती वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ज्यांना या सगळ्या विषयाचा अभ्यास आहे. तर हे तज्ज्ञ लोक या सगळ्या गोष्टीवरती नजर ठेवणार आहेत. कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही राज्याकडून म्हादईच्या पाण्याचा गैरवापर होणार नाही याची काळजी या प्रवाहाकडे असणार आहे. दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट या प्रवाहाकडून अपेक्षित करण्यात आलेली आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं संघर्ष सध्या या म्हादईच्या पाण्यावरून या तिन्ही राज्यामध्ये सुरू आहे तो संघर्ष कुठेतरी योग्य संवादातून सुटू शकेल. योग्य पद्धतीनं जर समन्वय या तिन्ही राज्यामध्ये घडला आणि तिन्ही राज्यांनी एकमेकांचं विषयाचं गांभीर्य जर ओळखून आपापल्या पद्धतीनं या म्हादईच्या पाण्याचा जर योग्य पद्धतीनं विनियोग केला तर त्याच्यातनं संघर्ष वाद टाळले जाऊ शकतात. आणि त्याच अनुषंगानं प्रवाह हे प्राधिकरण या अनुषंगाने प्रयत्न करणार आहेत. प्रवाह प्राधिकरणाची जी समिती नेमलेली आहे, सरकारनं जे प्राधिकरण नेमलेलं आहे त्याची बैठक झाली आणि त्या बैठकीत म्हादई पाण्याच्या बाबतीत, म्हादई पाणी वाटपाच्या बाबतीत आणि ट्रिब्युनलच्या निर्णयाच्या बाबतीत, महत्त्वाच्या बाबतीत चर्चा करण्यात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगानं प्रवाह या संस्थेकडून मोठ्या अपेक्षा आहेत. समजा या प्रवाह संस्थेकडून किंवा प्रवाह प्राधिकरणाकडून कुठेतरी जर निपक्षपातीपणा होत नसेल, कुठेतरी एका राज्याच्या बाजूनं किंवा एका राज्याच्या कलानं जर त्यांचे निर्णय होत असतील तर मात्र या प्रवाहाच्या विरोधातही मोठ्या प्रमाणात लोकांचा असंतोष निर्माण होण्याची शक्यता आहे. तूर्त तशा पद्धतीनं प्रवाह प्राधिकरण पुढे जाणार नाही. त्यांनीही स्पष्टोक्ती दिलेली आहे की कुठल्याही पद्धतीनं कुणावरही अन्याय होणार नाही याची काळजी प्रवाहाकडून घेतली जाणार आहे. दुसरी सेकंड लीड महत्त्वाची बातमी the Goan एव्हरीडेने जी प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकारण सध्या तापू लागलेलं आहे.
एकीकडे भारतीय जनता पक्षानं दक्षिण गोव्यावरती आपली नजर रोखून धरलेली आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीनं दक्षिण गोव्याची जागा मिळवायची आहे आणि त्याच अनुषंगानं 5 उमेदवारांची यादी त्यांनी केंद्राकडे पाठवलेली आहे. आता या 5 उमेदवारापैकी माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत जे अलीकडेच काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत, त्यांनी स्पष्टपणे आपण इच्छुक नसल्याचं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सभापती रमेश तवडकर यांनीही जाहीरपणे आपण लोकसभेसाठी इच्छुक नसल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता राहिली 3 नावं. या 3 नावामध्ये माजी खासदार ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर, भाजपचे सरचिटणीस दामू नाईक आणि भाजपचे सरचिटणीस दामू नाईक यांची नावं प्रामुख्याने चर्चेत आहेत आणि त्यामुळे ही नेमकी जागा कुणाला मिळणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दुसरं आणखी एक महत्त्वाचं तिसरं नाव जे आहे ते माजी उपमुख्यमंत्री आणि केपेचे माजी आमदार माजी उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर. बाबू कवळेकर यांनी गेल्या म्हणजे ते मागच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले, त्याच्यानंतर त्यांनी अप्रत्यक्ष लोकसभेच्या तयारीच्या अनुषंगाने दक्षिण गोव्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन कायम लोकांच्या संपर्कात राहण्याचं सत्र सुरू केलं आहे. त्यांचे कार्यकर्ते पूर्णपणे दावा करतायत की कुठल्याही पद्धतीनं दक्षिण गोव्याची उमेदवारी ही बाबू कवळेकर यांनाच मिळणार आहे. त्यामुळे एकीकडे 2 प्रामाणिक भाजपाचे पदाधिकारी आणि नेते आणि दुसरीकडे काँग्रेसमधून आलेले बाबू कवळेकर. आता या वेळेला या प्रामाणिक उमेदवारांना न्याय मिळतो की दुसऱ्या पक्षातून आयात केलेल्या उमेदवाराला न्याय मिळतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. ज्या लोकांवरती भारतीय जनता पक्षानंच वेगवेगळे गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, ज्या लोकांवरती त्यांनी गैरप्रकाराचे आरोप केले होते, त्याच लोकांना आता भाजपनं आपल्यामध्ये सहभागी करून सामील करून घेऊन त्यांना पूर्णपणे पवित्र करण्यात आलेलं आहे. आता त्यांचं पावित्र्य जे आहे ते पावित्र्य या उमेदवारी घोषणेतून सिद्ध होणार आहे. समजा जर उमेदवारी या अशा पद्धतीच्या आयात केलेल्या नेत्यांना जर भाजपची मिळाली तर खऱ्या अर्थानं ते पवित्र झाले असा त्याचा अर्थ राहणार आहे आणि त्याच अनुषंगाने या विषयाकडे खूप गंभीरतेनं पाहावं लागणार आहे. एकीकडे भाजपची तयारी आणि दुसरीकडे विरोधकांची जी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे विरोधकामध्ये गोंधळाची इतकी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे की काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणात नावं आलेली आहेत, परंतु तिथं इच्छुकांची जरी भाऊगर्दी असली तरी काँग्रेसचा निर्णय अद्यापही होऊ शकलेला नाही. आणि तिसरीकडे इंडिया म्हणून जी आघाडी तयार करण्यात आलेली आहे राष्ट्रीय पातळीवरती भाजपच्या विरोधात, त्या इंडिया आघाडीचे एक एक घटक आता त्या आघाडीतून बाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत. एकीकडे नितीश कुमार यांनी भाजपची संगत, भाजपचा हात यापूर्वीच धरलेला आहे. अरविंद केजरीवाल यांनी चंदीगड हरियाणामध्ये लोकसभा निवडणूक आपण स्वतंत्रपणे लढणार असल्याचं सांगितलेलं आहे. असं करून वेगवेगळे नेते हे कुठेतरी त्या इंडियामधून बाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत. आणि काल आणखी एक धक्कातंत्र आम आदमी पक्षानं गोव्याच्या बाबतीत दाखवलं ते म्हणजे कुठेतरी चर्चा सुरू असताना एक संयुक्त उमेदवार भाजपच्या विरोधात उभा करण्याची रणनीती आखली असताना काल अचानकपणे आम आदमी पार्टीनं बाणावलीचे आमदार वेन्झी व्हिएगस यांना दक्षिण गोव्याची उमेदवारी जाहीर करून टाकली आणि congress पक्षाची मोठ्या प्रमाणात त्यांनी कोंडी करून टाकलेली आहे. आता कॅप्टन वेन्झी व्हिएगस हे एक आम आदमी पक्षाचे सक्रिय अशा पद्धतीचे आमदार आहेत. त्यांचं विधानसभेतली कामगिरीही अत्यंत खूप प्रभावी ठरते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दक्षिण गोव्यातील आणि विशेष करून सासष्टी तालुक्यातील अल्पसंख्याक मतांना ते आपल्याकडे खेचू शकतात. ही अल्पसंख्याक मतच ही काँग्रेसची खरी मतं आहेत, काँग्रेसला विजय मिळवून देणारी ही मतं आहेत. समजा congress आणि आम आदमी पार्टी असे दोन्ही उमेदवार जर त्या ठिकाणी राहिले, त्याच्यात ऑलरेडी यापूर्वीच आरजीनं आपला उमेदवार जाहीर केलेला आहे, त्यामुळे या मतांची विभागणी होऊन भाजपसाठी ही जागा अधिक सुरक्षित बनते की काय अशी परिस्थिती आता निर्माण होऊ लागलेली आहे. त्यामुळे एकूणच गोव्याच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर खूपच इंटरेस्टिंग ठरू लागलेल्या आहेत. तिसरी आपण आता जाऊया प्रुडंट मीडियाच्या भांगरभूंय या दैनिकाकडे. भांगरभूंय हे प्रुडंट मीडियाचे एकमेव दिसाळें जे कोंकणी भाशेंतल्यान येता. कोंकणी भाशेंतल्यान एकमेव दिसाळें, गोंयची राजभास ही कोंकणी आसा आनी ह्या राजभाशेचें एकमेव दिसाळें जे गोंयचें एकमेव दिसाळें आनी भारतांतलें एकमेव दिसाळें म्हणून भांगरभूंयची एक वेगळी वळख आसा. आयच्या भांगरभूंयचेर जी हेडलायन बातमी आसा ती थळाव्या संस्था खातीर अंदू 243 कोटी उण्या निधीची तजवीज. कालूच आमी पळयलें की राज्य वित्त आयोगान हे फावट सरकाराक दर वर्सा किमान 50 कोटी चड निधी दिवपाची शिफारस केल्लेली आसली. पूण आनी ह्या फावटी जाल्ल्या अर्थसंकल्पातूय आमी पळयलां की पंचायती, त्याच्या नंतर RDA ग्रामीण विकास यंत्रणा ह्या सगळ्या खात्यां खातीर, शार विकासूय खातें, ह्या सगळ्या खात्या खातीर उणी आर्थीक तरतूद जाल्लेली आसा. एकी कडेन सरकार म्हणटा आमी विकास करता आनी दुसरी कडेन हेंकां आर्थीक तरतूद करतना तातूंत उणाव जो दिसून येता तेमचो नेमको परिणाम कितें. तर 243 कोटी रुपया उण्या निधीची तजवीज ही थळाव्या संस्था खातीर आसल्या कारणान ह्या थळाव्या संस्थांक खरेंच तांकां वाव उरतलो काय कितें कामां करपाचो होय प्रश्न आसा. मागीर तातूंत पंचायती येयलो, जिल्लो पंचायती आमी पळयला फाटल्या फावटी जिल्लो पंचायतींक ज्या 16 कोटींची तरतूद केल्ली तशीच तरतूद ह्याय फावटी जिल्लो पंचायतीन केल्लेले आसा. जिल्लो पंचायतीचे अधिकार दिवपाच्या बाबतींतूय सरकार फुडें कांयच करिना हें आमकां दिसून येता आनी त्या खातीर ह्या गजाली कडेन हे थळावे संस्था ज्यो आसात त्यो ह्यो गजाली कितल्यो गंभीरपणान घेतात आनी सरकारा कडेन आपलो हक्क मागून घेतात ते आमकां पळोवचें पडटलें. तर भांगरभूंय दिसाळ्यान आपली दुसरी जी हेडलायन आसा ती हणजुण्यांतल्या बेकायदा बांदकामा विशयीची आसा. तिसरी जी गजाल आसा ती कालूच आमी पळयली की रमेश तवडकार आनी गोविंद गावडे, एकीकडे सभापती रमेश तवडकार आनी क्रिडा मंत्री गोविंद गावडे हांच्या मदीं जो संघर्श तयार जाल्या त्या संघर्शाचो तो संघर्श थंड जावचो सोडून तो आनीक वाडटा काय कितें हें आमकां पळोवपाक मेळटा. तर गोविंद गावडेच्या प्रियोळ मतदारसंघान श्रमधाम येवजणे खाला घरां बांदपाचो निर्णय हो रमेश तवडकरान जाहीर केलो आनी त्या उपरांत आयज गोविंद गावडेची अशी प्रतिक्रिया येयल्या, जर गरिबांक जर कोण घरां बांदून दिता आसत जाल्यार ती बरी गजाल आसत आनी आपूण ताका येवकार दिता अशा पद्दतीन तांणी ह्या गजालीक येवकार दिला. पूण खंय तरी हो वाद मिटपाचो सोडून हो वाद वाडत चल्ला आनी हो वाद जितलो वाडटलो तितलो तो भाजपा खातीर खूब अडचणीचो थारपाक शकता आनी त्या खातीर भाजपाक हाचेर कितें ना कितें तरी उपाय काडचो पडटलो. तर आपलं सिंधुदुर्गातलं दैनिक कोकण सादमध्ये आलेल्या बातम्यांचा जर आपण आढावा घेतला तर कोकण सादमध्ये साहजिकच काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये झालेला प्रवास ही सगळ्यात मोठी बातमी कालच्या घडीला आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्यात विरोधकांशी हात मिळवणी करून काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसला असा आरोप रमेश चेन्निथला यांनी अशोक चव्हाण यांच्यावरती ठेवलेला आहे. आता काँग्रेसची परिस्थिती म्हणजे काँग्रेसचे एकापेक्षा एक ज्येष्ठ नेते हे भाजपकडे वळायला लागलेले आहेत आणि congress ते नेते वळल्यानंतर त्यांच्यावरती टीका करत आहे. याचाच अर्थ काँग्रेसचे कितीतरी नेते आज भाजपच्या संपर्कात आहेत की काय अशा पद्धतीचा प्रश्न या एकूणच घटनाक्रमावरून विचारण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अशाच पद्धतीनं आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमातून आम्ही रोज आमच्या प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या दैनिकांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती आमच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवत असतो. या बातम्यांचं विश्लेषण, या बातम्यांमागची बातमी आपण समजून देण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच पद्धतीनं प्रुडंट मीडियाची वेगवेगळी दैनिकं आणि त्याचबरोबर प्रुडंट मीडियाची चॅनल्स, मग त्याच्यात प्रुडंट असेल, मग Goan Varta Live असेल, कोकण साद लाईव्ह असेल, या सगळ्या चॅनल आणि दैनिकांची माहिती तुम्हाला एकत्रित पद्धतीनं प्रुडंट प्लस या ॲपवरती पाहायला मिळणार, वाचायला मिळणार. त्यामुळे तुमच्याकडे जर हा ॲप डाउनलोड केलेला नसेल तर तो लगेच ॲप डाउनलोड करून घ्या आणि आम्हाला फॉलो करत राहा. आपण उद्याच्या आजच्या फ्रंट पेजमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.